नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता खेळ क्रिकेट या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. खेळांना आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. क्रिकेट हा एक लोकप्रिय खेळ आहे. या खेळाची सुरुवात इंग्लंडमध्ये झाली. क्रिकेटचे मैदान साधारणपणे अंडाकृती किंवा गोलाकार असते. या खेळामध्ये खेळाडूंचे दोन संघ असतात. प्रत्येक संघामध्ये अकरा खेळाडू असतात. जो संघ जास्त धावा करतो तो संघ विजेता घोषित केला जातो. क्रिकेट खेळल्यामुळे शरीर चपळ आणि निरोगी राहते. हा खेळ मुले, प्रौढ आणि वृद्ध सर्वांचा आवडता खेळ आहे. क्रिकेट माझाही आवडता खेळ आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.